आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणकडून अवैध अग्निशस्त्रे तसंच घातक शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्याच्या अनुषंगानं रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्यावर बारकाईनं लक्ष ठेवून असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना गोपनीय बातमी मिळाली की एक इसम हा गावठी बनावटीच्या पिस्टली तसंच इतर घातक शस्त्रे विक्री करण्याकरता घेऊन आलाय. सदरची अवैध शस्त्रे ही आपल्या राहत्या घरात लपवून ठेवली आहेत. अशा मिळालेल्या बातमीवरून गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदारांच्या पथकाने गोकुळधाम टॉवर रूम नंबर दोनशे दोन सी विंग दुसरा माळा न्यू गार्डियन स्कूलजवळ डोंबिवली पूर्व या ठिकाणी छापा कारवाईवरून इसम नामे रोशन हिराचंद झा वय तेहतीस वर्ष या शितापीनं ताब्यात घेऊन त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता त्याने घरात लपवून ठेवलेले तीन गावठी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, दोन रिकाम्या मॅगझिन तसंच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असं एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्रे व इतर घातक शस्त्रे मिळून आल्यानं ती जप्त करून इसम रोशन हिरानंद झा वय तेहतीस वर्ष याच्यावर मानपाडा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पाटील हे करीत आहेत.
काय सांगा सर आज आपण एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं काय नेमकं?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि अ, जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे A S I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग देसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहे. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले. तीन जिवंत जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धा धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.